ठाणे जिल्ह्यातल्या कल्याणच्या आधारवाडी कारागृहात सीसीटीव्ही प्रकल्प, सिम कार्ड यासह विविध नाविन्यपूर्ण सेवांचं उदघाटन अप्पर पोलीस महासंचालक आणि कारागृह सुधार सेवा विभागाचे महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते काल झालं. यात कॉईन बॉक्स सुविधा, व्हिडिओ कॉन्फरन्स, ई मुलाखत कक्ष, ई ग्रंथालय या सेवांचा समावेश आहे. कॉईन बॉक्स सुविधेअंतर्गत प्रत्येक कैद्याला आठवड्याला 3 कॉल करता येणार आहेत. तसंच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कैद्यांना महिन्यातून एक वेळा कुटुंबासोबत आणि एक वेळा वकिलासोबत बोलता येणार आहे. राज्यातल्या जवळपास सर्व कारागृहांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्स सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ई ग्रंथालयाचा लाभ देखील अधिकाधिक कैद्यांना मिळणार आहे. कारागृहांमध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं संपूर्ण कारागृहांमध्ये सीसीटीव्ही लावल्यामुळे अनुचित प्रकारांना आळा बसणार आहे. आधारवाडी कारागृहात क्षमतेपेक्षा जास्त कैदी आहेत याबाबत बोलताना पालघरला नवीन कारागृहाच्या कामाची सुरुवात झाली आहे. ते काम पूर्ण झाल्यावर ठाणे आणि आधारवाडी कारागृहाचा ताण कमी होईल असं अमिताभ गुप्ता यांनी यावेळी सांगितलं.
सिम कार्ड बेसिसवर आपण फोन कॉलची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आठवड्याला 3 कॉल प्रत्येक कैद्याला भेटणार आहेत. त्याशिवाय आपण ई मुलाखत आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा आता एक पूर्ण सेंटर तयार केलेलं आहे. सगळे त्यांची VC किंवा त्यांच्या ट्रायल आणि त्यांचे ई मुलाखत ते फॅमिलीबरोबर लांब राहणारे फॅमिलीबरोबर बाहेर राहणारे ते करता येईल. याशिवाय आपण ई लायब्ररी सुरू केली आहे. आधी लायब्ररीचा प्रकार वेगळा होता. हे ई लायब्ररी असल्यामुळे अप टू डेट करता येईल आणि एकच सगळ्याला जास्त लाभ देता येईल. याच्याशिवाय आपण पूर्ण परिसरातला CCTVने कव्हर केलेले आहेत. हे सिक्युरिटीच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत.